नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण शेकडेवारी टक्केवारी पाहणार आहोत. तर शेकडेवारीला इंग्लिशमध्ये म्हणतात percentage. काय म्हणतात? percentage. शेकडेवारीला इंग्लिशमध्ये म्हणतात percentage. तर बघा, हा जो टॉपिक आहे तो सर्वांना खूप अवघड जातो, पण मी तुम्हाला बेसिक पासून याची सर्व माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनेलवर अजून नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. बघा, मी तुम्हाला आधी फक्त शेकडेवारीची कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करणार आहे. शेकडेवारी म्हणजे काय? तर बघा, शेकडा म्हणजे 100. शेकडा म्हणजे काय? 100. तर हे तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे, शेकडा म्हणजेच 100. तर शेकडेवारी म्हणजे एकूण भाग 100 असणे. शेकडेवारी म्हणजे काय? एकूण 100 भाग असणे. तर बघा, शेकडेवारी म्हणजे असा अपूर्णांक असतो की ज्याचा छेद 100 असतो. शेकडेवारी म्हणजे काय? की तो असा अपूर्णांक आहे त्याचा छेद 100 असतो. उदाहरणार्थ बघा, 10% दिले आपल्याला, 10% दिले आणि जेव्हा टक्केचं चिन्ह असतं मित्रांनो, त्याला छेद 100 करावा लागतो. म्हणजेच शेकडेवारी हा असा अपूर्णांक आहे की त्याचा छेद नेहमी 100 असतो. टक्केचं चिन्ह जिथे असेल त्याला नेहमी छेद 100 लिहावा लागतो. तर शेकडेवारीला टक्केवारी आणि दशमान पद्धत असे पण म्हणतात. आणि शेकडेवारीचं हे चिन्ह आहे, हे जे चिन्ह आहे ते शेकडेवारीचं चिन्ह आहे. आता आपण हे तर पाहिलेलं आहे. आता इथं जर 20% असेल तर त्याला टक्के आहे, टक्के आलं की त्याला छेद 100 करावं लागतं आपल्याला. 20% म्हणजेच फक्त 20 असं पण आपण म्हणू शकतो. 20% म्हणजेच फक्त 20 पण म्हणू शकतो, पण त्या टक्के चिन्ह असल्यामुळे त्याला आपण खाली छेद 100 घ्यावा लागतो आपल्याला. समजा 40% आहे तर टक्के चिन्ह असल्यामुळं छेद 100 घ्यावा लागतो. 60 असेल, 60% असेल तर त्याला छेद 100 घ्यावा लागतो. आता समजा आपल्याला या टक्केवारीचं आपल्याला जर अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल तर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता आपल्याला टक्केवारी दिली असेल आणि टक्केवारीचं अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं आहे, बघा मी तुम्हाला बेसिक पासून सगळी याची माहिती सांगणार आहे. बेसिक पासून पूर्ण सगळ्या मोठ्या उदाहरणापर्यंत तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. टक्केवारीचे अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं, आता इथं दिले आपल्याला 10%, 10%चे अपूर्णांकात रूपांतर करा. तर काय करायचं आपल्याला, 10% दिलेला आहे, टक्केचं चिन्ह आहे, त्यामुळे आपल्याला छेद 100 करावा लागेल, छेद 100 करावा लागेल. 10 छेद 100 आपल्याला याला भाग घालावा लागेल. बघा, आपण हा झिरो हा झिरो घालवू शकतो, काय करू शकतो आपण? हा 0 गेला, हा 0 गेला, उत्तर काय राहिलं? 1/10 राहिलेलं आहे. उत्तर आपलं आलेलं आहे 1/10. टक्केवारीचे अपूर्णांकात रूपांतर. आता दुसरं एक आहे 40% आहे, तर लिहायचं आपण 40 छेद 100 लिहायचं. बघा हा 0 गेला, हा 0 गेला, तर या संख्येला आपण, मी तुम्हाला विभाजनाच्या कसोट्या शिकवलेल्या आहेत, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की अंशाला आणि छेदाला एका संख्येने भाग गेला पाहिजे. मग आता अशी संख्या निवडायची की दोन्ही पण संख्येला भाग गेला पाहिजे. बघा बे दोन्ही 4 आणि बे पंचे 10, तर 2/5 हे आपलं उत्तर आलेलं आहे. 40% अपूर्णांकाचं रूपांतर आपण केलं, 2/5 आलेलं आहे. आता आपण 60% करू. 60% दिलं असेल, 60 छेद 100 करायचं, हा 0 गेला, हा 0 गेला, तर बघा आता या पण संख्येला आपण 2 ने भाग घालू शकतो. बेत्रिक 6, बे पंचे 10, 3/5 हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा आता जर अपूर्णांक दिला असेल तर त्याचं टक्केवारीमध्ये कसं रूपांतर करायचं ते आपण पाहणार आहोत. तर बघा जेव्हा अपूर्णांकाचे टक्केवारीत रूपांतर करायचं असतं तर तेव्हा काय करायचं, हा अपूर्णांक जो आहे तो लिहून घ्यायचा, त्याला गुणिले 100 करायचं आहे. काय करायचं आहे, गुणिले 100 करायचं आहे. आता आपण या संख्येला भाग घालवायचा, 5 एके 5, 5 दोन्ही 10, हा 0 इथं लिहायचा आणि 20 दोन्ही 40 याचा याचा गुणाकार करायचा. उत्तर आपलं आलेलं आहे 40, म्हणजे 40%. आता 1/5 दिलेलं आहे, 1/5 गुणिले 100 करायचं, पुन्हा 5 एके 5, 5 दोन्ही 10, हे 0 इथं आलेलं आहे आणि 20 एके 20 म्हणजे 20%. बघा अशा प्रकारे अपूर्णांकाचे पण टक्केवारीमध्ये रूपांतर करता येतं आणि टक्केवारीचं पण अपूर्णांकामध्ये रूपांतर करता येतं. आता आपण टक्केवारी काढण्याची शेकडेवारी कशी काढायची ते आपण काही एक्झाम्पल घेऊया. बघा आता आपण काही एक्झाम्पल घेऊया. अशी उदाहरणे असतात, 1000च्या 10% म्हणजे किती, 1000च्या 10% म्हणजे किती, अशी काही उदाहरणे असतात. बघा जेव्हा इथं मध्ये जेव्हा चा ची चे चा काही पण असू दे, चा ची चे चा काही पण असू दे, त्याला आपण गुणिले चिन्ह देऊन टाकायचं. टक्के जेव्हा असतं त्याला छेद 100 लिहून टाकायचं. हे फक्त लक्षात ठेवा. 1000 आहे इथं 1000 लिहायचं. चा म्हणलंय चा ची चे चा काही पण असू दे, गुणिले चिन्ह द्यायचं. 10% विचारलेलं आहे, 10 वर लिहायचं, त्याला खाली छेद 100 लिहायचा. जेव्हा टक्केचं चिन्ह असतं तेव्हा ती संख्या लिहून त्याला छेद 100 लिहायचा. आता 0 0 घालवायचे, हा 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला, उरलं किती, फक्त 100 उरलेलं आहे. तर बघा आपण आणखीन एक उदाहरण पाहूया.
1000च्या 10 टक्केच्या 20% किती? किती पण मोठा असू दे पुढं, 1000च्या 10 टक्केच्या 20 टक्केच्या परत 40 टक्केच्या किती पण पुढं असू दे, फक्त चा ची चे जिथं येतं त्याला फक्त मल्टिप्लिकेशनचं आपल्याला काय करायचं चिन्ह द्यायचं आहे. आता हे 1000 इथं लिहायचं, चा आहे गुणिले 10% आहे, 10% आहे म्हणून 100 छेद 100, परत चा आलेलं आहे म्हणून गुणिले 20% आहे, 20 वर लिहायचं, टक्के आहे म्हणून खाली 100 लिहायचं आहे. बघा, जर तुम्हाला मांडणी व्यवस्थित करता आली तर गणित तुम्हाला परफेक्ट करता येणार आहे. जर मांडणी आली तर तुम्हाला परफेक्ट येणार आहे गणित करायला. फक्त लक्षात ठेवायचं, चाची चेचा काही पण येऊ दे, गुणाकार चिन्ह लिहायचं. टक्के असेल इथं तर जी संख्या दिलेली आहे त्याला छेद फक्त 100 लिहायचा, एवढंच करायचं आहे. आता 0 0 घालवायचं आहे आपल्याला. हा 0 गेला, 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 हा 0 गेला. राहिलं काय शिल्लक? हे 10 राहिलं, मल्टिप्लिकेशन 2 राहिलं. 10 गुणिले 2, 10 दोन्ही 20, 10 दोन्ही आलेला आहे 20. बघा, तुम्ही अशा प्रकारे गणित एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपण थोडीशी मोठी एक्झाम्पल घेऊया. आता आपण एकदम सोपी सोपी एक्झाम्पल घेणार आहोत. बघा एक्झाम्पल काय आहे, एका मुलाला 500 पैकी 300 मार्क मिळाले तर त्याला किती टक्के मार्क मिळाले? बघा मित्रांनो, हे तुम्ही तुमच्या घरी पण काढू शकता. तुम्हाला जर शाळेत तुमच्या जर तुम्हाला 500 पैकी तुम्हाला 300 मार्क पडले असतील किंवा जर तुम्हाला 400 पैकी 300 पडले असतील तर तुम्हाला टक्केवारी माहीत नसेल तर तुम्ही घरी बसून टक्केवारी काढू शकता. तसे एकदम मी सिंपल एक्झाम्पल घेतलेली आहे. बघा, आता एका मुलाला काय झालेलं आहे, 500 पैकी 300 मार्क पडले, तर त्याला माहीत नाहीये त्याला किती टक्के मार्क पडले, तर आपण त्याची टक्केवारी काढूया. बघा, पहिल्यांदा काय करायचं असतं टक्केवारी काढताना, जेव्हा आपल्याला जे पडलेले मार्क आहेत, जे आपल्याला मार्क मिळालेले आहेत ते मार्क वर लिहायचे. एकदम सोपं आहे मित्रांनो, जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला येणार आहे. एकदम सोपं आहे. 300 मार्क आपल्याला पडलेले आहेत, किती पैकी पडले तर 500 पैकी पडले. जेव्हा टक्के विचारलेलं असतं तेव्हा नेहमी गुणिले 100 करायचं असतं, गुणिले 100 करायचं असतं. पडलेले मार्क आपल्याला वर लिहायचे, जे मार्क मिळाले किती पैकी आपल्याला मार्क मिळाले ते खाली लिहायचं, गुणिले 100 करायचं.
झिरो घालवायचा, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. आता 5 ने या संख्येला भाग घालवायचा आहे. 5 एके 5, 5 सक 30, हा शून्य इथं लिहायचा. तर मार्क किती पडले आपल्याला? 60% मार्क पडलेले आहेत. किती सोपं आहे बघा, एकदम सोपं आहे. मुलांना हे एकदम अवघड वाटतं, पण एकदम सोपं आहे. जर तुम्हाला अशा प्रकारची एक्झाम्पल असतील तर तुम्ही सहज करू शकाल. आता आपण दुसरं आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. बघा, आपण दुसरं एक एक्झाम्पल बघायचं आहे. समीरला 600 पैकी 372 मार्क मिळाले, तर त्याला किती टक्के मार्क मिळाले? जसं आपण हे आताचं गणित केलं त्याचप्रमाणे हे पण गणित करायचं आहे. तोपर्यंत तुम्ही उत्तर काढा मित्रांनो. बघा, 600 पैकी 372 मार्क मिळालेले आहेत. तुमचं उत्तर बरोबर येते का बघूया. तुम्ही पण उत्तर काढायला घ्या. चला, आपल्याला किती मार्क मिळाले आहेत? 372. ते वर लिहायचे, मिळालेले मार्क वर लिहायचे. किती पैकी पडले आपल्याकडे मार्क? 600 पैकी मिळालेले आहे. त्याला गुणिले 100 करायचं आहे. हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. 6 ने या संख्येला भाग घालवायचा आहे. 6 एके 6, साई साई 36, इथं 1 उरला, संख्या झाली 12, साईन दोन्ही 12. तर बघा 62% असं याचं उत्तर आलेलं आहे. जर तुम्ही केलं असेल तर तुमचं बरोबर आले का बघा, 62% याचं उत्तर आलेलं आहे. तर आपण आणखीन एखादं एक्झाम्पल घेऊया. बघा, अशा पण टाईपची काही क्वेश्चन असतात. एका मुलाला 600 पैकी 65% मार्क मिळाले आहेत, तर त्याला परीक्षेमध्ये किती मार्क मिळाले असतील बरं? बघा, आता टक्केवारी दिलेली आहे आणि आपल्याला मार्क काढा म्हणून सांगितलेलं आहे. मगाच्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला मार्क दिले होते आणि टक्केवारी काढा म्हणून सांगितलेली. आता आपल्याला काय सांगितलंय की आपल्याला टक्केवारी दिलेली आहे आणि किती मार्क पडले असतील ते काढा म्हणून सांगितलेलं आहे. तर बघा, आता किती पैकी पेपर होता आपला? 600 पैकी पेपर होता. त्याला गुणिले करायचं आणि 65% आहे. तर मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा टक्केचं चिन्ह असतं तेव्हा त्याला छेद 100 करायचा असतो, छेद 100 करायचा असतो. आता आपण या संख्येला भाग घालून घेऊया. बघा, पहिल्यांदा मांडणी व्यवस्थित आली तर तुम्हाला उत्तर तुमचं व्यवस्थित येणार आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. तर 6 गुणिले 65 करायचं आहे. बघा, 65 गुणिले 6 जर आपण केलं तर याचा गुणाकार करावा लागेल आपल्याला. 6 पंचे 30, हातचा आले 3, 6 6 36, 37, 38, 39. म्हणजे त्या मुलाला परीक्षेमध्ये 390 मार्क पडलेले आहेत. त्या मुलाला 600 पैकी 390 मार्क पडलेले आहेत आणि त्याची टक्केवारी होती 65%. तर बघा, अशा प्रकारे आपण मित्रांनो हे पण एक्झाम्पल लिहिलेलं आहे. आता आपण दुसरं आणि एक्झाम्पल घेऊया. तर बघा, आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. रामचा पगार 500 रुपये होता. काही दिवसांनी त्याचा पगार 700 रुपये झाला, तर त्याच्या पगारामध्ये किती टक्के वाढ झाली? बघा मित्रांनो, उदाहरणे वेगवेगळी असतात, पण आपल्याला फक्त माहिती पाहिजे की उत्तर कसं काढायचं. बघा, आता रामला पगार 500 रुपये होता, तर त्याच्या पगारामध्ये 700 रुपये वाढ झाली, तर त्याच्या पगारामध्ये एकूण किती टक्के वाढ झाली हे आपल्याला काढायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की त्याचा पगार किती किती रुपयाने वाढला ते काढावं लागेल. आता पहिल्यांदा 500 रुपये होता, परत तो पगार 700 रुपयाने वाढलेला आहे, म्हणजेच त्यामध्ये 200 रुपये वाढ झालेली आहे. समजलं? त्यामध्ये 200 रुपयाची वाढ झालेली आहे. तर हे 200 पहिल्यांदा आपण इथं लिहायचं. आणि किती पगार होता पहिल्यांदा? 500 रुपये पगार होता पहिल्यांदा, म्हणजे 500 रुपये पगार होता, परत 200 रुपये त्यामध्ये वाढ झाली. आता आपल्याला किती टक्के सांगितले? टक्के सांगितल्यावर मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं आहे की गुणिले 100 करायचं असतं. बघा, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. आता 5 ने आपण या संख्येला भाग घालूया. 5च्या पाड्यामध्ये 200 आहे का बघूया. 5 एके 5, 5 चौक 20 आणि हा 0 इथं लिहायचा, म्हणजे 40% आपलं उत्तर आलेलं आहे 40%. म्हणजे रामच्या पगारामध्ये 40% वाढ झालेली आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेकडेवारी ही कन्सेप्ट पाहिलेली आहे. मी तुम्हाला बेसिक पासून वेगवेगळी एक्झाम्पल घेऊन तुम्हाला मी सांगितलेलं आहे की शेकडेवारी कशी करायची असते. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये शेकडेवारीची आणखीन काही वेगवेगळी एक्झाम्पल घेणार आहोत. धन्यवाद.